अनुषंगाने काही अडचणी निर्माण होत आहेत नेमकं.
बघा, मी आमदार असताना दोन इन्स्टिट्यूट आम्ही आणलं, एक मेंटल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज. प्रश्न असा आहे की सर्वात अगोदर मी तुम्हाला मेंटल हॉस्पिटलबद्दल बोलतो की कुंभेफळमध्ये 23 एकर शासनाने मंजुरी दिली, त्याचं टेंडर झाला, पण स्थानिक काही लोकांच्या विरोधामुळे आणि काही कोर्टबाजी झाली, त्यामुळे हा प्रलंबित आहे. मी खासदार साहेबांना तेच म्हणत होतो की कसं तरी ते प्रश्न सोडावा लागेल, कारण टेंडर निघून आता त्याला 8 महिने झाले आणि जर हा काम प्रोलांग झाला तर शक्यतो ते कॅन्सल पण होऊ शकतो. दुसरा, मेडिकल कॉलेजसाठी जे नियोजन जगा आहे गणेशनगर, जिथं काम सुरुवात होणार आहे, पण भास्कर मगरे नावाचा एक ग्रस्त, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोणत्या पार्टीचा आहे आणि त्यांचे आका कोण आहे तुम्हाला माहिती आहे. ते तिकडं येऊन काही झेंडा आणि काहीतरी टेंट ठोकत आहे आणि कोणत्या परिस्थितीत ते मेडिकल कॉलेज नाही होण्याचा काही प्रयत्न चालू आहे. काल मी SP आणि कलेक्टर दोघांनाही सांगितलं. मी खासदार साहेबांना रिक्वेस्ट करतो की एकदा आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्या आणि हे दोन इन्स्टिट्यूट ज्या कष्टाने आम्ही आणलं ते लवकरात लवकर सुरुवात झाली पाहिजे या मताचा मी आहे आणि याचा फायदा जालनेकरांना दिला पाहिजे. त्यासाठी आपण खासदाराची, मुख्यमंत्र्याची भेट घ्या आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू.
2018ला जालन्यामध्ये जेव्हा ICDS आलं त्यावेळेपासून आजपर्यंत काय कारभार झाला, कुठपर्यंत प्रोग्रेस झाला याचा एक आढावा घ्यावा आणि आपल्या जिल्ह्यातली इन्स्टिट्यूट आहे त्याच्याबद्दल आपल्यालाही माहिती असावी या उद्देशाने मी पहिल्यांदाच आलो. परंतु इथलं काम पाहता बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण या कामाची प्रगती झालेली दिसली. पहिल्यांदा इन्स्टिट्यूटबद्दल किंवा त्यांच्या कॅम्पसच्या कामाबद्दल बोलायचं ठरवलं तर यांच्याकडे जे काही कोर्सेस आहे, केमिकल इंजिनिअरिंग असेल किंवा त्याचं PG असेल, या माध्यमातून त्यांनी बरेच स्टुडंट घडवले आणि मोठ्या प्रमाणात R&D करून त्या मुलांना घडवून आज परदेशामध्ये जवळजवळ 20 मुलं फेलोशिपला गेलेले आहे आणि चांगलं काम आपल्या या संस्थेचं सुरू आहे. आता राहिला प्रश्न, सध्या ही इन्स्टिट्यूट भाड्याच्या जागेत चालते. 2018पासून ते 24पर्यंत अजून बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, ते मार्गी लावायचे. जागेचा प्रश्न होता, तो मार्गी लागत आलेला आहे. पुन्हा इमारतीचे बांधकाम आहे. त्यानंतर सिरसवाडी ना, सिरसवाडीला 200 एकर जागा शासनाने दिलेली आहे, शासनाची जागा ती लवकरच आपल्या पदरात पडेल. मोजणी पर्यंत प्रक्रिया पार पडलेली आहे. लवकरच ती जागा पदरात पडल्यानंतर तात्काळ इमारत उभं करण्याचं काम संस्थेचं मानस आहे आणि ते लवकरात लवकर पार पडेल. त्यामुळे मला असं वाटतं की जालन्याकरता या इन्स्टिट्यूटला बरंच काम करण्याला स्कोप आहे. आम्ही बऱ्याच मुद्द्यावर चर्चा या आजच्या मीटिंगमध्ये झाली आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये जालन्याकरता ते काय काय करू शकतात, त्याच्यासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर लागेल आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडून काय मदत होईल, आमच्याकडून काय मदत होईल, जालनेकराकडनं काय मदत होईल, याच्यावर आम्ही विचारविनिमय केला आहे आणि लवकरच त्याच्यातून तोडगा काढून आम्हाला जे काय जालन्यासाठी करण्याला स्कोप आहे, करण्याची गरज आहे, ते निश्चितपणे इथून पुढच्या काळात केलं जाईल.